डोनाल्ड ट्रंप यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याने संपूर्ण जग हादरून गेलं. पण अशा प्रकारचा जीवघेणा हल्ला झालेले डोनाल्ड ट्रंप हे पहिले राजकीय नेते नाहीयेत. या अगोदर देखील काही राजकीय नेत्यांवर असे हल्ले झाले होते. यातील काहींना आपला जीव देखील गमवावा लागला होता. गेल्या काही वर्षात जीवघेणा हल्ला झालेल्या राजकीय नेत्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी पाटणे आणि आपण पाहताय Max Maharashtra. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारताच्या तत्कालीन पंतप्रधान indira gandhi यांच्यावर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांच्याच अंगरक्षकांनी गोळीबार केला होता. अमृतसरमध्ये शीख समुदायावरती सैन्य दलाने केलेल्या कारवाईतून हा समुदाय त्यांच्यावर नाराज होता. यातूनच हा हल्ला करण्यात आला. या गोळीबारात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. तसेच भारताचे तत्कालीन पंतप्रधान rajiv gandhi यांची एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी बॉम्बस्फोट करून हत्या करण्यात आली. तमिळनाडू राज्यातील श्री पेरुमबुदूर येथे एका रॅलीला संबोधित करताना ही घटना घडली. rajiv gandhi यांच्या पाया पडण्याच्या बहाण्याने आलेल्या हल्लेखोराच्या कमरेला बॉम्ब बांधण्यात आला होता. यामध्ये झालेल्या स्फोटात राजीव गांधींचा मृत्यू झाला. हा स्फोट इतका भयंकर होता की त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. लिट्टे नावाच्या दहशतवादी संघटनेने हे कृत्य केल्याचे समोर आले. अमेरिकेचे पस्तीसावे राष्ट्रपती john f. Kennedy यांची एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये गोळी मारून हत्या करण्यात आली. अमेरिकेच्या डलास या शहरात एका ओपन जीप मधून लोकांचे अभिवादन स्वीकारताना थेट त्यांच्या डोके आणि गळ्यावर गोळीबार करण्यात आला होता. तसेच बांगलादेशचे संस्थापक म्हणून ओळखले जाणाऱ्या sheikh mujibur rahman यांची एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये हत्या करण्यात आली होती. अशा प्रकारचा हल्ला होऊ शकतो याची कल्पना शेख रहमान यांना गुप्त संस्थांनी दिली होती, परंतु आपल्याच देशातील लोक असे कृत्य करणार नाहीत म्हणून त्यांनी ही शक्यता फेटाळून लावली. एकोणीसशे एक्क्याऐंशी चे बांगलादेशचे तत्कालीन राष्ट्रपती ziaur rahman यांची हत्या त्यांच्याच देशातील सैन्य दलातील काही अधिकाऱ्यांनी केली. विशेष म्हणजे यावेळी त्यांचे बॉडीगार्ड देखील तेथे उपस्थित होते. स्वीडनचे तत्कालीन प्रधानमंत्री olof palme आपल्या पत्नी समवेत सिनेमागृहातून परतताना त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. यामध्ये त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तसेच श्रीलंकेचे तत्कालीन राष्ट्रपती ranasinghe premadasa यांच्यावर एका रॅली दरम्यान लिट्टे या दहशतवादी संघटनेने केलेल्या हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या या हल्ल्यात चोवीस नागरिकांना देखील आपले प्राण गमवावे लागले होते.
इस्रायलचे तत्कालीन प्रधानमंत्री yitzhak rabin तेल यांनी अविव या शहरात ओस्लो या कराराच्या समर्थनार्थ एक रॅली आयोजित केली होती. या रॅलीमध्ये त्यांच्यावर एका कायद्याच्या विद्यार्थ्याने गोळीबार केला. हा विद्यार्थी रुबिन यांनी केलेल्या शांती कराराचा विरोधक होता. एकोणीसशे पंच्याण्णव ला झालेल्या या घटनेने संपूर्ण जगच हादरून गेलं होतं. सर्बिया देशाचे तत्कालीन प्रधानमंत्री जोरन जिंजीच याच्यावर एका स्नायपरनं गोळीबार केला होता. त्याच्या कार्यालयाबाहेर पडताच स्नायपरने त्यांना लक्ष्य केले. दोन हजार तीन मध्ये घडलेल्या या घटनेमध्ये त्यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. आपल्याला या व्हिडिओतील माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारची दर्जेदार माहिती नियमित मिळवण्यासाठी मॅक्स महाराष्ट्रला लगेचच सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवरनं पाहत असाल तर मॅक्स महाराष्ट्रला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.